समाजाचं दमदार प्रतिबिंब म्हणजे साप्ताहिक जोमदार.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मांगीची सहल संपन्न. आमचे प्रतिनिधी अविनाश जोशी यांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मांगी तालुका करमाळा यांची पहिली ते चौथीची सहल तब्बल तीस वर्षांनी निघाली आहे. अकलूज सयाजीराजे वॉटर पार्क व पंढरपूर या ठिकाणी सहल आयोजित केली होती. सहलीचे गाडीचे पूजन उपसरपंच नवनाथ बागल, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष उमेश बागल यांचे हस्ते व सदस्य प्रकाश ननवरे, सोनाली चित, कल्पना राऊत, विक्रमा बनसोडे, अमोल गायकवाड, प्रवीण अवचर, राहुल जाधव, राहुल अवचर, निर्मला बागल, काजल अवचर यांचे उपस्थित करण्यात आले. गट शिक्षणाधिकारी राजकुमार पाटील यांचे मंजुरीने मुख्याध्यापक संतोष पोतदार यांचे मार्गदर्शनाखाली सहल आयोजित केली होती. वॉटर पार्कमध्ये विद्यार्थ्यांनी खूप आनंद घेतला. दरवर्षी सहल काढण्याबाबत आग्रह धरला. शिक्षणप्रेमी पद्माकर सेठ यांनी विद्यार्थ्यांना खाऊ देण्यात आला. सहलीस हिरामण कौले, सुवर्णा महामुनी, वैशाली पवार, आशा देमुंडे, कल्पना राऊत उपस्थित होते. वाहन चालक जगदाळे यांचा ग्रामस्थांचे वतीने सत्कार करण्यात आला. मित्रांनो, व्हिडिओला शेअर, लाईक नक्की करा.
थांबा थांबा
ना सर, किती वाजेपर्यंत सर?
थांबा, सहा वाजेपर्यंत इथं थांबायचं आपल्याला. त्यांना बी देऊन टाका की.
सर, या बोटीमध्ये.
ए चला, सग सगळे मागे सारखा सारखा मागे, सगळे सगळे मागे सारखा सगळे. आता तिथं चौदा चौदा जण फक्त आपल्याला बोटीत उतरायचे. चौदा जणाला फिरून आणणार आहेत आणि मग दुसरे चौदा जण. फक्त मजा करायची आपल्याला, बरोबर?
मला जाऊ दे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.